हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये मी आनंद सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज तुमच्यासाठी अजून एक सोपी आणि अतिशय गुणकारी अशी मुद्रा घेऊन आलोय, ती म्हणजे वरुण मुद्रा. <clears throat> आपण याआधी पाहिले, पण मी पुन्हा समजून सांगतो. आपल्या पाचही बोटांच्या टोकांवर आपल्या पंचमहाभूतांचं वास्तव्य आहे. त्यापैकी करंगळी ही जलतत्वाचं प्रतिनिधित्व करते, अंगठा अग्नितत्वाचं प्रतीक आहे, पहिलं बोट वायुतत्वाचं, मधलं बोट आकाशतत्वाचं आणि अनामिका पृथ्वी तत्वाचं. त्यापैकी आता वरुण मुद्रा म्हणजे काय, नावातच तुमच्या लक्षात आलं असेल. वरुण म्हणजे आपल्याकडे पावसाच्या देवतेला, जलदेवतेला वरुण नाव आहे, म्हणजेच हे जलतत्वाशी संबंधित आहे, हे तर तुमच्या लक्षात आलं असेल. कशी करायची ही मुद्रा? करंगळी आणि अंगठा या दोन्ही बोटांची टोकं एकमेकांना जोडायची, दोन्ही हातांनी करायची. ही झाली वरुण मुद्रा. <clears throat> या मुद्रेमुळे काय काय फायदे होतात बरं? सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीरातल्या जलतत्वाचं संतुलन या मुद्रेमुळे साधलं जातं आणि जलतत्वाचं संतुलन साधल्यामुळे आपोआपच शरीराला, प्रत्येक पेशीला, टिश्यूजना, ऑर्गन्सना जो काही काही कारणाने कोरडेपणा आला असेल, डोळ्यांना कोरडेपणा आला असेल, त्याच्यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. शरीराला कोरडेपणामुळे जर वारंवार खाज सुटत असेल, त्याच्यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. आणि जलतत्वाचं संतुलन होत असल्यामुळे आपल्या शरीरात, संपूर्ण शरीरात जे रक्त खेळतंय त्या रक्ताच्या शुद्धीसाठी पण ही वरुण मुद्रा अतिशय फायदेशीर आहे. आपण दिवसभर कामाच्या रगाड्यामध्ये आपल्याला तहान, भूक सगळं विसरून जातो किंवा अशा कामाचं स्वरूप आहे हल्ली आपलं की एक तर लक्षात राहत नाही किंवा लक्षात आलं तरी शक्य नसतं की पाणी पिणं. दीर्घकाळ प्रवास करतो आपण, प्रवासामध्ये वारंवार तहान लागली आणि पाणी प्यायलं तर पुन्हा अनेक समस्या निर्माण होतात, म्हणून आपण पाणी प्यायचं टाळतो. मग त्यावेळेस काय करायचं की ही वरुण मुद्रा करायची, म्हणजे मग थोडासा तहानेवर नियंत्रण येण्यासाठी पण उपयुक्त आहे ही मुद्रा. अजून जलतत्वाचं संतुलन होत असल्यामुळे अजून काय होतं, Dehydration झालं असेल किंवा डायरिया, जुलाबाचा त्रास होत असेल, त्यावेळेस जर ही मुद्रा केली तर ह्या मुद्रेमुळे या सर्व विकारांवर नियंत्रण येण्यासाठी हे मुद्रा तुम्हाला मदत करते. अशी ही साधी सोपी पण अतिशय गुणकारी अशी ही वरुण मुद्रा. ही मुद्रा नेहमीप्रमाणेच लक्षात ठेवायचं की दिवसातनं एका वेळेस कमीत कमी 15 ते 20 मिनिट अशी दिवसातनं तीनदा दोनदा केली पाहिजे आणि दीर्घकाळ ही मुद्रा केली तर याचे फायदे मिळणार आहेत. पण दिवसभरात आपण काही सगळ्या मुद्रा करू शकत नाही. ज्यावेळेस जी मुद्रा गरजेची वाटते तेव्हाच ती मुद्रा करावी.
आणि अशी ही वरुण मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. ह्या मुद्रेचा आवश्यक तेव्हा निश्चित वापर करा आणि लाभ घ्या. आरोग्य प्राप्ती तुम्हाला निश्चितच मिळेल. असेच उत्तमोत्तम आणि साधे सोपे आचरण करायला साधे सोपे असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हरिओम.